शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. आज कृषी मंत्री manikrao kokatre यांच्या घरासमोरच आंदोलन केलं जाणार आहे. कृषी मंत्र्यांच्या घरासमोर मशाल पेटवून हे आंदोलन करण्यात येणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून आंदोलन करण्यात येणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जाचे पैसे भरावे असं वक्तव्यही केलं होतं. यावरून प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुतीने जो जाहीरनामा प्रसिद्ध केला होता यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी या विषयाचा उल्लेख होता. तसेच महायुतीच्या नेत्यांनी देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं. मात्र अद्यापही कर्जमाफीबाबत निर्णय झालेला नाही, त्यामुळे शेतकरी आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
महाराष्ट्रभर शेतकरी आणि प्रहारचे कार्यकर्ते सत्ताधारी आमदारांसमोर टेंब लावून आंदोलन करणार. गळ्यात निळा दुपट्टा राहील आणि हातात भगवा झेंडा. बावनकुळेंचं सरकारमध्ये काय चालतं काय नाही हे त्यांना माहित नसतं. योग्य वेळ त्यांनी कोणी कोणत्या ब्राह्मणाला विचारून सांगतं ते लगेच सांगा 4-5 दिवसात. आम्हाला आंदोलन करण्याची काही हौस थोडी आहे. तुम्ही सांगा योग्य वेळ, तारीख कोणती, काय असतं ते. अशा भूलथापा देणं बंद करा. आणि तुम्ही प्रभू रामचंद्राचे भक्त आहे, आदर्श राजाचे भक्त आहात, त्याची थोडी जाण ठेवली पाहिजे ना बावनकुळे साहेबांनी.
कर्जमाफीचा विचार सध्या अजितदादांनी स्पष्ट केलेला आहे. पुढच्या काळामध्ये सरकार विचार घेईल.